होय, मी नाराज आहे. पाच महिन्यांपूर्वी छगन भुजबळांनी माध्यमांना हे ओरडून सांगितलं होतं. डिसेंबरमध्ये टू पॉईंट ओ सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला, त्यामध्ये छगन भुजबळांना डावलण्यात आलं. तेव्हा माध्यमांनी तुम्ही नाराज आहात का असा प्रश्न भुजबळांना विचारल्यावर भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिली होती. कट टू एकोणीस मे दोन हजार पंचवीस ला छगन भुजबळ आता पुन्हा मंत्री होणार अशी बातमी सोमवारी रात्री उशिरा माध्यमांमध्ये आली. मंत्रिमंडळाच्या सदस्यांच्या शपथविधीची निमंत्रण पत्रिका देखील आली आणि छगन भुजबळ हे पुन्हा एकदा मंत्री होणार हे स्पष्ट झालं. मंत्रिपद नाकारल्यामुळं थेट अजित पवारांच्या विरोधातली नाराजी जाहीर करणाऱ्या भुजबळांना अखेर मंत्रिपद मिळालंय. भुजबळ हे नाराज आहेत. छगन भुजबळ आता वेगळा निर्णय घेतील अशी शक्यता पाच महिन्यांमध्ये अनेकदा व्यक्त करण्यात आली होती, पण अखेर भुजबळांची ही नाराजी दूर झाली आहे. मंगळवारी सकाळी छगन भुजबळांनी राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथही घेतली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर इथे रिक्त झालेलं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपद देखील भुजबळांना दिलं जाईल अशी शक्यता आता काही राजकीय तज्ज्ञांकडून वर्तवली जाते आहे. भुजबळांनी शपथविधीला जायच्या आधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल अशा सर्वच नेत्यांचे आभार मानले. ज्याचा शेवट चांगला ते सर्वच चांगलं अशी प्रतिक्रिया देखील भुजबळांनी दिली आहे. त्यामुळं आधी डावलले गेलेले छगन भुजबळ आता बॅक इन ऍक्शन आल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. पण मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळांचीच वर्णी नेमकी कशी लागली आणि भुजबळांना मंत्रिपद देण्यामागे नक्की काय कारणं आहेत ती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय झूम ऑन न्यूज. तर धनंजय मुंडे यांच्यानंतर त्यांच्या जागी छगन भुजबळ यांची वर्णी लागली. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ओबीसी नेतृत्व. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर मराठा नेत्यांप्रमाणेच ओबीसी नेत्यांनी देखील राज्याच्या राजकारणामध्ये आपली चांगली छाप पाडलेली आहे. या ओबीसी नेत्यांच्या ज्येष्ठतेच्या यादीमध्ये छगन भुजबळ हे सर्वात महत्त्वाचं नाव. ओबीसी समाजाचं एक कणखर आणि आक्रमक नेतृत्व म्हणून भुजबळांची ओळख आहे. पण फडणवीस टू पॉईंट ओ सरकारमध्ये त्यांना डावलून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या ओबीसी नेत्यांना मंत्रिपद देण्यात आलं. आता महायुतीनं ओबीसी नेत्यांना मंत्रिपद देऊन बॅलन्स जातीय राजकारण करण्याचा प्रयत्न केला असला तरी देखील भुजबळांना डावलल्यामुळं त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात असलेला ओबीसी समाज हा नाराज असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळं महायुतीला हा समतोल राखण्यामध्ये थोडंसं अपयश आल्याचं देखील म्हटलं जात होतं. त्यातच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काही आरोप झाल्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडलं. त्यामुळं ओबीसी समाजामधील नाराजी आणखीनच वाढल्याची देखील चर्चा झाली.
मुंडेंच्या जागी ओबीसी नेत्यालाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशी मागणी आता जोर धरत होती. तर तसं जर झालं नसतं तर ओबीसी समाजाचा मोठा रोष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीला सोसावा देखील लागला असता. त्यामुळं मुंडेंनंतर त्यांच्या जागी मंत्रिपद हे ओबीसी समाजामधील नेत्यालाच दिलं जाण्याची मागणी आता जोर धरू लागलेली होती. आता धनंजय मुंडेंमुळं राष्ट्रवादीच्या कोट्यामधील मंत्रिपद हे रिक्त झालं होतं. राष्ट्रवादीकडे सध्या छगन भुजबळ यांच्याशिवाय प्रभावी ओबीसी असं नेतृत्व नाही. त्यामुळं मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार हे छगन भुजबळच होते असं म्हटलं जात होतं. छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या माध्यमातून राज्यभर कार्यकर्त्यांचं मोठं जाळं निर्माण केलंय. ओबीसी समाजामध्ये त्यांची कार्यकर्त्यांची मोठी फळी देखील आहे. मंत्रिपदावरून डावलल्यानंतर समता परिषदेच्या मेळाव्याच्या माध्यमातून भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यावाचून अजितदादा आणि महायुतीकडे पर्यायच नव्हता आणि भुजबळांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्याचं बोललं जात आहे. आता छगन भुजबळांना मंत्रिपद मिळायचं तर दुसरं कारण म्हणजे जरांगे पाटील बॅकफूटवरती जाणं. गेल्या दोन वर्षांपासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभर मोठं आंदोलन सुरू केलंय. राज्यभरातून मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाचा मोठा पाठिंबा देखील मिळालाय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरलेला होता. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागांमध्ये देखील मराठा समाजानं महायुतीकडे पाठ फिरवली. त्याचा मोठा फटका लोकसभेमध्ये महायुतीला बसलेला होता. मराठा आरक्षणाची मागणी लावून धरताना मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ असा मोठा संघर्ष देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे. जरांगे पाटील यांनी थेट भुजबळांना टार्गेट करत त्यांना पाडण्याचीच भाषा केली होती. तर भुजबळांनी देखील जरांगेंच्या विरोधामध्ये आपली भूमिका नेहमीच ठामपणे मांडलेली होती. जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्यामुळं महायुतीवर मराठा समाज हा नाराज झाल्याचं बोललं गेलं होतं. त्यामुळं भुजबळांना मंत्रिपदावरून डावलण्यात आल्याचं देखील सांगितलं गेलं. मनोज जरांगेंना अंगावर घेतल्याचं मला फळ मिळालं असं स्वतः भुजबळांनी मंत्रिपद न दिल्याचं कारण सांगितलं होतं. मात्र विधानसभेला महायुतीनं लोकसभेनंतर मोठं डॅमेज कंट्रोल केलं. मराठा समाजाचा विरोध लक्षात घेऊन महायुतीनं छोट्या छोट्या ओबीसी जात समूहांवरती फोकस करून विधानसभेमध्ये यश मिळवल्याचं सांगितलं जात आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा करिश्मा चालला नाही. निवडणूक लढण्यावरून जरांगे यांच्या बदललेल्या भूमिकांमुळे मराठा समाजातील काही लोक त्यांच्यावरती नाराज असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळं आता संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडून सुरेश धस हे मराठा समाजातील नेते म्हणून पुढे आले. त्यात गेल्या काही महिन्यांमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाबतीत जरांगे पाटलांच्या बदलत्या भूमिका या संभ्रमात टाकणार असल्याची टीका देखील काही लोकांकडून करण्यात आली. या सगळ्याच कारणांमुळे या सगळ्या कारणांमुळे जरांगे इम्पॅक्ट तितक्या प्रभावीपणे आता राज्यात राहिला नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. यामुळं एकीकडं मराठा समाजाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महायुतीकडून होत असताना ओबीसी समाजाचे मोठे नेते छगन भुजबळांना मंत्रिपद देऊन पुन्हा एकदा ओबीसी समाज हा आपल्या पाठीशी ठामपणे उभा करण्याचा प्रयत्न महायुतीने केल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भुजबळांना मंत्रिपद देण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं, ते म्हणजे दादांचा काकांना मेसेज द्यायचा प्रयत्न. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी पक्षाची मोर्चेबांधणी करताना सगळ्यात आधी जे टार्गेट ते म्हणजे छगन भुजबळांना पक्ष फुटीनंतर पवारांची पहिली सभा छगन भुजबळांचा बालेकिल्ला असलेल्या येवल्यामध्ये झाली होती आणि आपण काहीही करून भुजबळांना धडा शिकवणार असा स्ट्रॉंग मेसेज देण्याचा प्रयत्न देखील झाला. आता शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यातील वाद आज आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेकदा चर्चेत आलाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर तर हा संघर्ष अगदी उघडपणे समोर आला होता, पण गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या बातम्या या जोर धरू लागल्यात. त्याबाबत स्वतः शरद पवारांनी सूचक असं वक्तव्य केल्यानं असं खरंच काहीतरी घडेल असं बोललं देखील जाऊ लागलं होतं. पण अजित पवारांना शरद पवारांसोबत जाणं हे मान्य नसल्याचं सांगितलं गेलं. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी शरद पवारांच्या पक्षाला गळती लागली आहे की काय आणि ती थांबवण्यासाठीच ते एकत्र येण्यासंदर्भात वक्तव्य करत असतील असं म्हटलं होतं. शरद पवारांसोबत जाऊन अजितदादांना स्वतःच्या वोट बँकेसोबत ही मिळालेली भाजपाची वोट बँक गमवायची नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना नेतृत्वामध्ये वाटेकरी देखील नको आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दादांना त्यांच्या विश्वासात एक कायम ठेवायचे ते म्हणजे शरद पवारांसोबत एकत्र येणार नाही असंच म्हटलं जात आहे. त्यात भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिपद देऊन दादांनी मोठा डाव मारल्याची चर्चा देखील आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर छगन भुजबळांनी शरद पवारांवरती थेट टीका करत अंगावर घेतलेलं होतं. तर विधानसभेत शरद पवारांनी स्वतः येवल्यात पुन्हा सभा घेऊन भुजबळांना घेरण्याचा प्रयत्नही केला होता. आता मात्र अजितदादांनी भुजबळांना मंत्रिपद देऊन एक प्रकारे त्यांना बळच दिलंय. भुजबळांच्या मंत्रिपदातून आपण शरद पवार यांच्यासोबत दादा नसल्याचा मेसेजच अजित पवारांनी दिल्याचं आता बोललं जात आहे. भुजबळांना मंत्रिपद देण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांकडचे पर्याय हे विधानसभेनंतर मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यामुळं छगन भुजबळ हे नाराज असल्याच्या बातम्या काही माध्यमांमध्ये येत होत्या. स्वतः भुजबळांनी देखील याबाबत जाहीर वक्तव्य केलेली होती.
डिसेंबरमध्ये मंत्रिपद डावलल्यानंतर छगन भुजबळ यांनी फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर माध्यमांशी बोलताना भुजबळांनी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सगळं सांगितलंय, त्यांनी सगळा विषय समजूनही घेतलाय. ओबीसी नाराज आहेत हे मला समजतंय, मी त्यावर नक्कीच विचार करेल. ओबीसींचं नुकसान मी होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचं छगन भुजबळ यावेळी म्हणालेले होते. त्यानंतर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जवळीक वाढल्याचं दिसून आलं. छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार का अशा चर्चा देखील झाल्या होत्या. भुजबळांसारखा ओबीसी समाजामध्ये लोकप्रिय असणाऱ्या नेत्याला फडणवीस हे भाजपमध्ये नक्कीच घेतील असा काहींचा होरा होता आणि भुजबळांचा योग्य तो सन्मान करून ओबीसी समाजामधील आपली लोकप्रियता वाढवतील असं काही तज्ज्ञांकडून म्हटलं देखील जात होतं. भविष्यात येऊ घातलेली जातीय जनगणना, बिहारची निवडणूक अशा अनेक गोष्टींसाठी पक्षांमध्ये भुजबळांचं राज्य आणि केंद्र या दोन्ही राजकारणामध्ये भाजपसाठी महत्त्वाचं ठरलं असतं. त्यामुळे छगन भुजबळ यांना भाजपमध्ये जाण्याचा पर्याय उपलब्ध होता, तर भुजबळांकडे दुसरा पर्यायही होता, तो म्हणजे ठाकरे गटाचा. आता छगन भुजबळ हे मूळचे शिवसैनिक, त्यामुळे ठाकरे गटामध्ये जाण्याचा पर्याय देखील त्यांच्या पुढे उपलब्ध होता. ठाकरेंसोबत भुजबळ पुन्हा स्वगृही तर ठाकरेंच्या आले असते तर नेतृत्वातील व्हॅलिडेशन देण्याचं राजकारण हे ठाकरे गटाला करता आलं असतं. शिवाय ग्रामीण राजकारणामध्ये, जातीय राजकारणामध्ये तटकरे गट हा कमी पडतोय, तिथली कमतरता ही ठाकरेंना भरून देखील काढता आली असती. त्यामुळे भुजबळ जर अजित पवारांना सोडून गेले असते तर आधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि छगन भुजबळ यांचं पक्ष सोडणं या गोष्टींनी अजित पवारांना ओबीसी फॅक्टर मोठं डॅमेज सहन करावं लागलं असतं. त्यामुळंच राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांना आता मंत्रिपद देण्यात आल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच आधी डावलण्यात आलं असलं तरी देखील आता मंत्रिपद मिळाल्यामुळं छगन भुजबळ हे बॅक इन ऍक्शन मोडमध्ये आल्याचं सांगितलं जात आहे. भुजबळांना मंत्रिपद दिल्यामुळं त्याचा महायुतीला नेमका कसा फायदा होणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा झूम ऑन न्यूज.